रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे आज तुम्हाला नवीन वनस्पती, ह्या वनस्पतीचं नाव आहे कोशिंब. तर जे आपले कोणतेही साथीचे आजार किंवा बघा पूर्वी जे साथीचे आजार यायचे, तर ह्या कोशिंबच्या बिया पूर्वी आजोबा वगैरे सगळ्या घरातल्या मुलांना किंवा घरातल्या सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांना ह्या बिया खायला द्यायचे. का द्यायचे? तर एखाद्या साथीचा आजार आला का हे कोशिंबची बी अशी फोडली ना, आता ही जर अशी फोडली, तुम्हाला दाखवतो, फोडली अशी आतून निघते. आता हे एवढं आंबट मस्त लागतंय, पण ह्या बी जी आहे ना, ही बी फोडून याचे आतमध्ये जो मगज असतो ना, तो जर खाला ना तर त्याच्यात एवढी प्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद आहे का तुम्हाला कोणत्याही आजाराविरुद्ध लढण्यासाठी एक शक्ती देते. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. जर मंडळी मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. तसंच फेसबुकला गेला तर माझा प्रकाश कचरे पेज आहे, तोही.